जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो. आजपासून आपण आपली एक ऑप्शन सिरीज सुरू करत आहे. यामध्ये आपण निफ्टी, बँक निफ्टीला समजून कशा पद्धतीने ऑप्शन ट्रेड्स घ्यायचे, राईट, विथ हाय ॲक्युरेसी हे डिस्कस करणार आहे. यात सगळ्यात इम्पॉर्टंट आहे की आपण रिस्क वरती पण याबद्दल डिस्कशन करणार आहे, कारण लो रिस्क याकरता मी इथे शब्द टाकलेला आहे, कारण की एक लक्षात घ्या, तुम्ही ज्यावेळेस Option Buying मध्ये काम करता, राईट, आपण मोस्टली लोक स्पॉटचा चार्ट रेफर करतात, राईट. सो स्पॉटच्या चार्टवरती रिस्क मोठी असून चालत नाही. जर रिस्क मोठी आहे तर तुमचा प्रीमियम डिके होऊ शकतो आणि ऑप्शन बायर्सला प्रीमियम डिके बद्दल पुष्कळ काळजी घ्यायची गरज असते. त्यामुळे छोटे छोटे झोन इम्पॉर्टंट असतात, जेणेकरून आपण क्विकली एंट्री आणि क्विकली एक्झिट घ्यायला पाहिजे. चला, प्राइस ऍक्शन वरच आहे, राईट. काय डिस्कस करणार आपण या व्हिडिओमध्ये? क्विक ट्रेड्स कशा पद्धतीने आयडेंटिफाय करायचे लो रिस्क मध्ये, म्हणजे स्टॉप लॉस कमी असायला पाहिजे. मी ऑप्शन प्रीमियमची गोष्ट नाही करत आहे, फ्युचर चार्टची गोष्ट करत आहे किंवा स्पॉट चार्टची गोष्ट करत आहे. काय असणार ते मी समोर समजवतो. ड्रॉप बेस रॅली या स्ट्रक्चरचा आपण यूज करणार आहे इथे, right. 5 minute time frame, quickly trades आपल्याला 5 मिनिट टाइम फ्रेम मध्येच मिळतात. आणि हो, तुम्हाला जर Option Buying करायचं असेल तर क्विकली डिसिजन घेणे गरजेचं आहे, right. Entry, stop loss, target, quick exit कशा पद्धतीने करायचं, राईट, प्रॉफिटमध्ये ते पण आपण डिस्कस करणार. कुठला ऑर्डर प्लेस करायचा ते पण डिस्कस करणार. चार्टवरती मी तुम्हाला दाखवणार की हे कशा पद्धतीनं काम करतं, राईट. आणि तुमच्याकरता एक असाइनमेंट आहे जे तुम्हाला मी समोर शेअर करतो. सो जर तुम्ही, राईट, नवीन जर चॅनलवरती आले असाल तर 2 मिनिटात क्विकली समजवतो हे ड्रॉप बेस रॅली काय आहे हे एक वेळा समजून घ्या. यावर आपण व्हिडिओज बनवलेले आहे, पण नवीन सिरीज सुरू करताय. So drop base rally हे बनलेलं आहे आपल्या 3 कॅन्डल पासनं. ड्रॉप, बेस आणि रॅली हे 3 कॅन्डलचं अरेंजमेंट आहे या स्ट्रक्चरमध्ये, right. So individually drop base rally काय असतं? ड्रॉप म्हणजे अशी कॅन्डल ज्यामध्ये बॉडी मोठी असते. इथे बघा, राईट लेफ्ट हँड साईडने बॉडी मोठी असते, रेड असते, इम्पॉर्टंट, राईट. बॉडी मोठी असायला हवी, रेड असायला हवी वीक पेक्षा. अप्पर वीक आहे तर अप्पर वीक सोबत कम्पेअर करायचं, अप्पर वीक लोअर वीक आहे तर दोन्ही पण वीक सोबत कम्पेअर करायचं. बघायचं फक्त, मेजरिंग स्केल यूज नाही करायची, बॉडी सोबत कम्पेअर करायचं. आणि इथे काय आहे? रेड कॅन्डल आहे, बॉडी मोठी आहे, मग हे काय झाले? ड्रॉप. सेलरची डॉमिनन्सी दाखवतो, प्राइस पडतं म्हणून याला ड्रॉप म्हणतं. दुसरा आहे रॅली कॅन्डल. रॅली कॅन्डल मध्ये फरक इतकाच आहे ड्रॉप आणि रॅलीमध्ये, बॉडी तर मोठी हवा असायलाच हवी, बट यामध्ये ग्रीन कलर असायला हवा. बॉडी वीक पेक्षा मोठी असायला हवी, बट ग्रीन कलर यावर आपल्याला पाहिजे. आणि बेस कॅन्डल ही अशी कॅन्डल असते ज्यामध्ये आपल्याला लिक्विडिटी मिळते. बेस कॅन्डल म्हणजे वॉर कॅन्डल. इथे सेलर्स आणि बायर्स युद्ध करतात, कलर मॅटर नाही करत, बॉडी छोटी असायला हवी, वीक मोठे, that's it, इतकाच फरक आहे. सो आता याला आपण अरेंज करूया ड्रॉप बेस रॅलीला. पहिली कॅन्डल आहे ड्रॉप, राईट, बॉडी मोठी, वीक छोटे आणि बॉडी रेड कलरची. हे बघा, ड्रॉप बेस, बॉडी छोटी, वीक मोठा, कलर मॅटर नाही करत, बेस किती पण असू शकतात, राईट. आणि लास्टला रॅली, बॉडी ग्रीन, वीक छोटे, बॉडी मोठी. सो अशा पद्धतीने आपण ड्रॉप बेस रॅली हे तीन कॅन्डलचं अरेंजमेंट चार्टवरती शोधायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ व्यवस्थित बघा, राईट. व्हिडिओ खूप चांगला होणार आहे, तुम्हाला चार्टवर अप्लाय करून बघायचं आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसणार. मोठ्या मोठ्या स्टॉप लॉस सोबत काम करून काहीही फायदा नाही आहे Option Trading बाईंग मध्ये स्पेशली, हे समजून घ्या. मोठ्या मोठ्या स्टॉप लॉस मध्ये आपण सेलिंग करतो, राईट. सेलिंग प्रेफर करायला पाहिजे, राईट. आणि ते हेजिंग वेजिंग मध्ये काही ठेवलेलं नाही. कॉन्सेप्ट जर तुमचा क्लिअर आहे चार्टवरती तर तुम्ही आरामशीर एंट्री घेऊ शकता. आपण आजच्या व्हिडिओमध्ये सगळंच डिस्कस करणार आहे. सो ड्रॉप बेस रॅली, इथे पण बघा, ड्रॉप बेस बेस आणि रॅली, दोन बेसेस आहे ड्रॉप आणि रॅलीच्या मध्ये, काही पण प्रॉब्लेम नाही, किती पण बेसेस असू शकतात. या बेसेसला आपण वॉर कन्सिडर करतो. आणि एक लक्षात ठेवा की हा झोन मार्किंग जे आहे ना आपल्याला बेसेसमुळे मिळते, ते आपण आता डिस्कस करूया. बेसेसमध्ये आपल्याला काय मिळते? लिक्विडिटी. सो इथे आपण काय करायचं की ट्रेडमध्ये एंट्री कशी घेणार, कुठला ऑर्डर टाकणार, राईट, काय प्रोसेस असणार, सगळं यावरती डिस्कस करूया, नंतर चार्टवरती आपण वळूया. सो ड्रॉप बेस रॅली, आधी आपण काय करायचं, चार्टवरती ड्रॉप बेस रॅलीला शोधून घ्यायचं. मी इथे ड्रॉप बेस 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 आणि रॅली अशा पद्धतीने ड्रॉप बेस रॅली शोधलेला आहे. आता याचं मेकॅनिझम समजून घ्या मित्रांनो, राईट, हे कशा पद्धतीने काम करतं. ड्रॉप बेस रॅली हे डिमांड स्ट्रक्चर आहे. का? कारण की लास्टला आपल्याला रॅली मिळतं, रॅलीने प्राइस वरती जाते, म्हणून याला आपण डिमांड स्ट्रक्चर मिळतो. डिमांड स्ट्रक्चर आहे तर डिमांड झोन मिळणार, हे लक्षात ठेवा. तुम्ही सगळं डायरीवर नोट करत जा, सगळी सिरीज तुम्ही व्यवस्थित बघा ड्रॉप बेस रॅलीला, कारण की काय एका व्हिडिओमध्ये बनवून ना तुम्हाला काही आयडिया येणार नाही, त्याकरताच आपण हे पूर्ण सिरीज बनवतो, ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक गोष्ट समजून तुम्ही त्यावर ऍक्ट करू शकता. शिकवायला काय मी एका व्हिडिओमध्ये पण शिकू शकतो, पण फायदा काही होणार नाही त्यामध्ये, राईट. सो प्रत्येक स्ट्रक्चर तुम्ही इंडिव्हिज्युअली जेव्हा चार्टवर आयडेंटिफाय करणार आणि कलेक्टिव्हली आयडेंटिफाय करणार त्यावेळेस नक्कीच तुम्हाला फायदा होणार. सो ड्रॉप बेस रॅली आपण आयडेंटिफाय केलं, डिमांड स्ट्रक्चर आहे काय तर रॅली लास्टला आहे असं लक्षात ठेवायचं, डिमांड झोन मिळणार. आता हे कसं काम करतं बघा, हे ते काय झालं, वॉर झाली, ड्रॉपनी प्राइस खाली आली, नंतर इथे वॉर झालं बायर्स आणि सेलर्सच्या मध्ये, राईट, म्हणजे बेस कॅन्डल रेडी झाली आणि बेस कॅन्डल रेडी झाल्यानंतर चार्टवरती डिसिजन निघालं की प्राइस वरती जाणार, वरती गेली रॅलीने. आता वरती कोण घेऊन गेलं तर बायर्स. आता बायर्स असेच वरती नाही घेऊन जाणार, ते पैसे ओतणार म्हणजे ऑर्डर्स टाकणार, राईट, लिक्विडिटी येणार इथे आणि ते वरती जाणार. ज्यावेळेस ही प्राइस वरती जाते सगळे टाकलेले ऑर्डर्स हे एक्झिक्यूट नाही होत, या वॉर एरियामध्ये हे पडलेले असतात. वॉर एरिया आपला याची आयडिया देते की इथे ऑर्डर्स असणार. आता इथे जर ऑर्डर्स पेंडिंग आहे, लिक्विडिटी आहे, तर चार्टवरती नेहमी लक्षात ठेवायचं की मार्केट काय करतं, असे एरियामध्ये जातं की जिथे लिक्विडिटी आहे आणि तिथले ऑर्डर कन्झ्युम करतो. सो या एरियामध्ये लिक्विडिटी आहे, सो हे मार्केट अशा पद्धतीने इथे येणार आणि वरती जाणार. हे झालं आपलं मेकॅनिझम, राईट? मग आपल्याला तर माहित आहे की हे मार्केट असं येणार, तो आपण काय करायचं? झोन मार्किंग करायचं. Drop base rally demand structure आहे, बरोबर? सो झोन मार्किंग करायला काय यूज करतो आपण? बेस कॅन्डल, वॉर कॅन्डल, ज्याला आपण वॉर कॅन्डल म्हणतो, 1 2 3 बेस कॅन्डल, याला आपण रेक्टँगल मध्ये टाकायचं. टूल यूज करायचा रेक्टँगल चार्टवरचा, चार्टवरती पण दाखवतो सगळं, राईट? आणि रेक्टँगल मध्ये टाकल्यानंतर आपल्याला माहित आहे की अशा पद्धतीने खाली येणार आणि वरती जाणार. याला आपण रिट्रासमेंट, पुलबॅक किंवा रिटेस्ट म्हणतो. सो वरची लाईन तुमची काय होणार? एंट्री. खालची लाईन काय होणार? Stop loss. अशा पद्धतीने आपण याला झोन मार्किंग करतो, राईट? आणि एक्सपेक्ट करतो की हे इथनं खाली येणार अशा पद्धतीने, राईट? याला कसं यूज करायचं ऑप्शन मध्ये ते सगळं आपण डिस्कस करूया, राईट? चला, आता हे झालं आपलं एंट्री आणि स्टॉप लॉस. आता काय करायचं आहे की तुम्हाला याला ऑप्शन करते चार्टवरती शोधायचं आहे. मी चार्टवरती पण दाखवतोच. मित्रांनो, एक विसरू नका, तुम्ही जर नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नेक्स्ट नोटिफिकेशन तुम्हाला व्हिडिओचे येत राहणार. आणि मॅक्झिमम आपल्या मराठी लोकांसोबत चॅनल शेअर करा, मित्रांसोबत, फॅमिलीसोबत, जे पण इंटरेस्टेड आहे स्टॉक मार्केटमध्ये, राईट? चला, आता काय करायचं? तुम्ही चार्टवरती ड्रॉप बेस रॅली आयडेंटिफाय केली, फ्युचर चार्ट यूज करायचा. कुठला चार्ट? फ्युचर, स्पॉट नाही, राईट? ठीक आहे, मी काही तुम्हाला रिझन चार्टवरती सांगतो. फ्युचर चार्ट यूज करायचा, स्पॉट नाही, राईट? फ्युचर चार्ट तुम्ही ओपन केला, ड्रॉप बेस रॅली मार्क केली, राईट? आणि तुम्ही आता वेट करत आहे, झोन मार्किंग पण केलं, हे एंट्री झाली तुमची, राईट? आता समजा तुम्हाला काय करायचं आहे की in the money call option, out of the money नाही घ्यायचा, right? At the money, sorry, in the money नाही, at the money call option घ्यायचा, राईट? आणि आउट ऑफ the मनी नाही घ्यायचा, इन the मनी पण घेऊ शकता तुम्ही, ठीक आहे. ते डिसाईड होतं की सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार काय प्रीमियम आहे काय, त्याच्यावर तुम्ही डिसाईड करू शकता की महागडा, सस्ता इन, पण या लक्षात ठेवायचं, आउट ऑफ the मनी नाही घ्यायचं, राईट? प्राइस इथे येत आहे सपोज, राईट? आता 24,500 मार्केट हे तुमची एंट्री प्राइस आहे, राईट? 24,500 वर तर तुम्ही काय करणार, 24,500चा कॉल ऑप्शन, डिमांड झोन आहे ना, प्राइस वरती जाणार म्हणजे आपल्याला कॉलच घ्यावा लागणार. कॉल ऑप्शन तुमच्या वॉच लिस्ट मध्ये ऍड करणार, राईट? वॉच लिस्ट मध्ये ऍड करायचा. आता ही जवळ येत आहे ना, तुम्हाला वॉच लिस्ट मधला तुमचा कॉल ऑप्शन ओपन करायचा, राईट? मार्केट ऑर्डरवर सेट करायचं. कुठला ऑर्डर टाकायचा? Market order, right? Quantity enter करायची आणि होल्ड म्हणजे उघडं ठेवायचं, तो विंडो उघडा ठेवायचा. ज्यावेळेस इथे ही टॅप होणार, क्विकली तुम्ही मार्केट ऑर्डर प्रेस करायचा किंवा प्लेस करायचा.
राईट? इथे, कारण की इथे माहित आहे का आपण का मार्केट ऑर्डर यूज करत आहे? कारण की प्रीमियमचं कॅल्क्युलेशन करण्यात, हे करण्यात ते त्यामध्ये पुष्कळ वेळ जातो, राईट? मार्केटमध्ये बघा, ज्यावेळेस तुम्ही मार्केटमध्ये ऑप्शनमध्ये काम करता ना, तुम्ही एकदम म्हणजे तुम्ही ऍक्टिव्ह असायला पाहिजे, तुमचं सगळं चार्टवर व्ह्यू क्लिअर असायला पाहिजे, राईट? व्ह्यू बनवणे आला पाहिजे, मार्केटचा ट्रेंड काय, अप ट्रेंड काय, हे काय, ते काय, आणि क्विकली रिस्पॉन्स द्यायला तुम्हाला मार्केटला शिकायला पाहिजे. क्विकली रिस्पॉन्स मध्ये फटाफट ट्रेड ओपन करा असं नाही, कुठे ट्रेड ओपन करायचे ते तुम्हाला माहीत असणे गरजेचं असतं, राईट? जसं इथे टॅप होते तुम्ही ऑर्डर स्वाईप करणार आणि हे जसं वरती जाते, राईट, तुम्ही तुमचं प्रॉफिट या टॉपवर बुक करायचं. इथे सप्लाय वगैरे बघून या टॉपवरती बुक करायचं, राईट? मोठं जर टार्गेट असेल तर पार्ट पार्ट मध्ये बुक करायचं. पण यामध्ये लक्षात ठेवा मित्रांनो, नेहमी तुमचा हा फ्युचर चार्टवरचा स्टॉप लॉस 20 पॉईंट पेक्षा कमी असायला हवा. आता तुम्हाला प्रश्न पडणार की काय यांनी तर 20 पॉईंट सांगितलं, राईट? 5 पॉईंटचा पण येतो, 3 पॉईंटचा पण येतो, 10 पॉईंटचाही पण येतो, ठीक आहे. पण ते डिपेंड करते, मार्केटमध्ये जर व्होलॅटिलिटी असली तर थोडासा स्टॉप लॉस जास्त पण होतो, पण प्रेफर नाही करायचा, सोडून द्यायचा. तशा वेळेस थांबायचं, थांबायचं, शांत बसायचं. आपल्याला अफोर्ड, आपण टमाटरही घ्यायला जातो, 100 रुपये किलो झाले तर त्यावर आपल्याला असं वाटतं हो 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 100 रुपये किलो झालं, राईट? पण मार्केटमध्ये जेव्हा आपण काम करतो त्यावेळेस आपण विचार नाही करत की बाबा आता प्रीमियम जास्त आहे किंवा आता रिस्क जास्त आहे, हे विचार करायलाच पाहिजे. कोण करणार विचार? तुम्हीच ट्रेडर ना, आपणच ट्रेडर, आपल्यालाच विचार करायला पाहिजे. सो हे पण आपल्याला समजायला हवं की मार्केटमध्ये ज्यावेळेस व्होलॅटिलिटी राहतं तेव्हा स्टॉप लॉस थोडा मोठा होऊन जातं, अशा वेळेस थोडंसं थांबून जायचं. पण मी एक तुम्हाला एक काय म्हणते पॉईंट म्हणजे इथे सांगून दिलं की 20 पॉईंट पेक्षा जर कमी स्टॉप लॉस असेल तर तुम्ही जा, प्रेफर करा. तुम्ही असं पण ठरवू शकता मी 15 पेक्षा कमी पॉईंटचा स्टॉप लॉस असेल फ्युचरमध्ये तरच जाईल. That's it, simple आहे, राईट? हे आपल्याला रूल बनवायलाच हवे जर ट्रेडर बनायचं आहे तर, राईट? चला, सो अशा पद्धतीने आपण काय केलं इथे डिस्कस केलं की राईट इथे प्राइस येत आहे, आपण इथे टॅप झाला बरोबर आपला मार्केट ऑर्डर टाकणार अशा पद्धतीने. चला समोर जाऊया, राईट? हा, याच्यात काही तुम्हाला काय म्हणते पथ्य पाळायला हवे. ड्रॉप बेस रॅली हे डिमांड स्ट्रक्चर आहे. आपण रिट्रासमेंटवर, पुलबॅकवर, रिटेस्टवर टेस्ट घेतो. क्विकली ट्रेड पाहिजे, 5 मिनिटाचा चार्ट यूज करायचा. बघा मोठा टाइम फ्रेम ऑप्शन बाईंगने यूज करायचाच नाही, बिलकुल नाही. या होपमध्ये बसायचंच नाही की 10 रुपयाचा प्रीमियम या 100 रुपयाचा प्रीमियम 1000 रुपये होऊन जाणार. हे कधी कधी दिवाळी आणि दसऱ्यासारखं होतं, एक तुमचा काय पाहिजे की तुमचे काही रूल्स पाहिजे तुमच्याकरता. तुम्हाला या गोष्टी समजल्या पाहिजे की आपण काय फॉलो केल्याने आपल्याला काय होऊ शकतं आणि ते नेहमीच करायचे, त्याला डिव्हिएट नाही करायचं. अशा पद्धतीने ट्रेडिंग करायचे, राईट? सो 5 मिनिट चार्टमध्ये सेट करणार आपण, जम्प करूया, मी दाखवतो चार्टवर. डीबीआर आयडेंटिफाय करायचं, पण डीबीआर असंच नाही करायचं कुठे पण, अप ट्रेंड सोबत करायचं. हे सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला ट्रेंड क्लिअर असणे गरजेचं आहेच. जर तुम्ही ट्रेंड क्लिअर नाही तर सोडा, ते डीबीआर कितीही बनू शकते चार्टवरती, पण त्यात जायचं नाही. जर ट्रेंड क्लिअर आहे, अप ट्रेंड आहे, तरच तुम्ही डीबीआर आयडेंटिफाय करा आणि जा, राईट? सो आपण चार्टवर ये डिस्कस करूया की कशा पद्धतीने आपण एंट्री घ्यायची, राईट? आता सो मी ते चार्ट तुमच्या समोर ठेवलेला आहे. कशाचा आहे? ह्या निफ्टीचा चार्ट आहे, राईट? सो मी बघतो इथे की अप ट्रेंड कुठे आहे आणि त्यानुसार आपण इथे जाऊया. बघा, इथे मी ऑलरेडी लिहून ठेवलेलं आहे. काय लिहिलेलं आहे हे बघा. ट्रेंड तुम्हाला क्लिअर असणे गरजेचं आहे, राईट? इथे आता कशी एंट्री घ्यायची ते मी सांगतो, राईट? आणि अपट्रेंड मध्ये डीबीआर, ड्रॉप बेस रॅली शोधायची. तुम्ही बघा, इथनं अपट्रेंडच चालू आहे बघा, राईट? तुम्ही बघा, मी कुठे पण तुम्हाला दाखवू शकतो. अपट्रेंड चालू आहे ना? चला या इथे, हे बघा, अपट्रेंड चालू आहे ना? इथे डीबीआर शोधायचं आहे. बघा, इथे कुठे पण मी जे बोललो ते तुम्ही फक्त अप्लाय करा आणि प्रॅक्टिस करा. ज्या गोष्टी पथ्य सांगितल्या त्या पाळा, तुम्हाला सगळं दिसणार चार्टवरती. बघा, इथे drop base rally, right? Drop base rally आली, कम्प्लीट वॉरला झोन मध्ये टाकायचं आहे. आपण आयडेंटिफाय केलं हे कम्प्लीट वॉर, राईट? इथे आपण झोन मध्ये टाकलेली आहे अशा पद्धतीने, राईट? इमिडिएटली एक्झिक्यूट झाला मित्रांनो. बघा, इथून आला, टॅप केला आणि वरती गेला त्या डायरेक्शन, राईट? अशा पद्धतीने, राईट? चला, इथे ड्रॉप बेस रॅली इथे सोडा, ते छोटे छोटे आहे. इथे बघा, ड्रॉप बेस बेस आणि रॅली चांगला वरती गेलेला आहे इथे, राईट? सो आपल्याला रिवॉर्ड पण जास्त मिळणार. तो इथे आपण मार्क करूया अशा पद्धतीने. बघा, टॅप झाला, राईट? आणि वरती गेला. आता किती मिनिट लागले याला? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, right? इतका वेळ लागला. इतक्या वेळात प्रीमियमची तर वाट लागून जाते. बघा, 5 मिनिट मध्ये करून पण असा प्रॉब्लेम आहे, राईट? तर याच्यापेक्षा जर मोठ्या टाइम फ्रेम मध्ये केल्यावर कसं होणार? सो अशा पद्धतीने हे ड्रॉप बेस रॅली इथे एक्झिक्यूट झालं, टार्गेट मिळालं.
आणखी इथे बघा, next drop base rally create झाला, ड्रॉप बेस रॅली, राईट. हा झोन आणखी एक नवीन झोन रेडी झाला इथे. सॉरी, हे ड्रॉप बेस नाहीये, हा आहे ड्रॉप बेस बेस रॅली, तीन बेसेस आहे, राईट. सो अशा पद्धतीने थोडंसं झोन मार्किंगची रिस्क वगैरे कमी करणं मी समोर बनवतो त्यावर व्हिडिओ, राईट. तुम्ही बघू शकता टॅप झाला आणि वरती ट्रेंड सोबत पळालेला आहे. ट्रेंड सोबत तुम्ही जास्त रिवॉर्ड पण घेऊ शकतात. नंतर ड्रॉप बेस बेस रॅली इथे क्रिएट झाला, राईट. या कॅन्डलनी तुम्ही बघा, याला तुम्ही थोडं स्टडी करा व्यवस्थित. जर तुम्ही शार्प हे आयडेंटिफाय करू शकता ना, हे बघा ह्या ड्रॉप बेस रॅलीनी काय झालं, इथे ड्रॉप बेस बेस रॅली आपण झोनमध्ये टाकला, या बेस कॅन्डलने क्विकली त्या एंट्री लाईनला किस केलं आणि वरती पळाला अशा पद्धतीने. आता नेक्स्ट ड्रॉप बेस रॅली कुठे क्रिएट झाला ते बघूया. रॅली बेस रॅली, हा इथे बघा, नाही इथे स्ट्रक्चर नाही कळणार तुम्हाला, थोडंसं क्रिटिकल आहे. ठीक आहे, मी समोर वळतो, इथे नाही कळणार तुम्हाला स्ट्रक्चर ऍक्च्युली झालेला आहे. इथे बघा तुम्ही, हे बघा ड्रॉप क्रिटिकल आहे, base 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 आणि रॅली आहे, पुष्कळ बेसेस आहे इथे. तुम्हाला बेसेस जर झोनमध्ये टाकले, हे ड्रॉप राईट, तो इमिडिएटली टॅप झाला आणि वरती पळाला तो. अशा पद्धतीने याला व्यवस्थित चांगले चांगले स्ट्रक्चर मिळतात. आता काय मला टाइम नसतो, मी कुठलाही एरिया शोधला आणि तुमच्यासमोर, तुम्ही जेव्हा मार्केटमध्ये लाईव्ह मध्ये बसता आणि हे सगळं बघता तर तुम्हाला व्यवस्थित कळतं. इथे बघा drop base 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 आणि रॅली, राईट. हे बघा हा झोन इथनं आला, टॅप केला आणि वरती गेला. अशा पद्धतीने हे स्वीटली काम करतात. निफ्टीचा चार्ट आहे मित्रांनो, फ्युचरचा चार्ट यूज करायचा, इंडेक्सचा चार्ट यूज नाही करायचा. फ्युचरमध्ये ट्रेडिंग होतं, इंडेक्समध्ये ट्रेडिंग कोणी नाही करत, इतकं लॉजिक लक्षात ठेवा. बाकी कधी डिटेलमध्ये बनवीन व्हिडिओ. फ्युचरचा चार्ट आहे हा, फ्युचरचा चार्ट यूज करायचा. ओके, 5 मिनिट टाइम फ्रेम मध्ये टाकून द्यायचा. ट्रेंड अप ट्रेंड असायला हवं, लक्षात ठेवा. ड्रॉप बेस रॅली इथे झाला आहे, ड्रॉप बेस रॅली क्रिएट, पण इथे प्राइजेस नाही आली. ठीक आहे, चला समोर जाऊया. हे बघा इथे drop base rally, drop base base आणि रॅली. बघा हा झोन इथनं टॅप झाला, राईट, आणि पळाला वरती, बरोबर. नंतर कुठे आहे, इकडे कुठेच नाही झालेला बघा तुम्ही, ठीक आहे. नंतर कुठे आहे, नंतर कुठे हे वरती टॉपवर तर ड्रॉप बेस रॅली क्रिएट नाही होणार, राईट. इथनं हा पडायला लागलेला आहे, इथे ड्रॉप बेस रॅली झालेला आहे, ठीक आहे. तुम्ही हे जर थोडंसं जर स्टडी केलं तर तुम्हाला इथे बरोबर मिळेल, राईट. चला समोर जाऊया. बघा इथे drop base base rally, right. हे बघा drop base base rally, tap झाला वरती पळाला, राईट. इथे बघा ड्रॉप बे नाही सॉरी रॅली आहे तिथे, स्ट्रक्चर थोडंसं हे आहे. नंतर इथे झाला, हे बघा ड्रॉप बेस रॅली, राईट. एक मिनिट क्लिअर करतो. इथे बघा ड्रॉप बेस आणि रॅली, राईट. हे टॅप झाला आणि वरती पळाला, राईट. नंतर इथे झाला ड्रॉप बेस रॅली, पण इथे तो टॅप नाही झालेला आहे सध्या. किती बेसेस आहे इथे बघा, drop base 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 आणि रॅली. नंतर टॅप नाही झाला इथे, ओके टॅप नाही झालेला आहे, तो वरतीच जात आहे. तसं झालेला आहे तो टॅप. तुम्ही या कॅन्डलला जर बरोबर रीड केलं तर तुम्ही पकडू शकता. ही कॅन्डल ज्यावेळेस ओपन झाली, हिने काय केलं तुम्ही व्यवस्थित बघा, नंतर लो मारला आणि वरती चालला गेला, राईट. नंतर drop base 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 rally इथे पण क्रिएट झालेला आहे बघा, drop base base rally, right. या दोन बेस वर बेस मध्ये गेला तो आणि अशा पद्धतीने वरती चालला गेला, राईट. व्यवस्थित सावकाश शोधायचं आहे. बघा या झोन आधी गेला नव्हता तो झोन मध्ये, बघा या झोन मध्ये टॅप झाला आणि वरती पळाला. बघा व्यवस्थित आपलं टार्गेट कुठून टॅप झाला तो इथून, राईट. सो हे टार्गेट, आपलं टार्गेट पण त्यांनी परफेक्टली अचीव्ह केलेलं आहे. समोर जाऊया, समोर समोर समोर. सो तुम्ही हे सगळं आयडेंटिफाय करू शकता, राईट. चला आता आपण इथे बँक निफ्टीमध्ये पण सेम प्रोसेस फॉलो करायची, तुम्हाला ते व्यवस्थित मिळणार जर तुम्ही व्यवस्थित ट्रेंड ते बघा, ट्रेंड तुम्ही जर तुम्हाला माहित आहे की अप ट्रेंड आहे, राईट, आणि इथनं तुम्ही घेऊच नाही शकत जेव्हा प्राइस खाली येत आहे, राईट. ज्यावेळेस तुम्हाला तो वरती जाताना दिसते, जसं हे ड्रॉप बेस राहिली क्लिअर कट, राईट, इथे तुम्ही दिसतं इथनं की हे प्राइस मुडून राहिलेली वरती जात आहे, सो इथे तुम्ही घेऊ शकता. चांगले चांगले ट्रेंड पण येतात. कधी कधी काय होतं, कन्फ्युजन होतं, कन्फ्युजन नाही होत, रेंज बाउंड होतं मार्केट, ठीक आहे. अशा वेळेला थोडंसं थांबून जायचं, सगळं व्यवस्थित बघायचं आणि तरच त्यावेळेसच त्याला अप्लाय करायचं, राईट. एक स्ट्रक्चर आज आपण शिकत आहे. आणखी हे बघा इथे ड्रॉप बेस रॅली, मस्त स्ट्रक्चर क्रिएट झालेला आहे बघा, ड्रॉप बेस रॅली, टॅप झाला आणि वरती गेला, राईट. अशा पद्धतीने इथे बघा आणखी ड्रॉप बेस रॅलीमध्ये आला आणि वरती निघालेला आहे तो.
सो हे अशा पद्धतीने स्वीटली काम करतात. तुम्हाला हे व्यवस्थित समजून घ्यायला हवं, ते इम्पॉर्टंट आहे. पूर्ण सिरीज नीटपणे बघा, राईट. काही पॉइंट्स माझे सुटू शकतात आता. सो पुढच्या म्हणजे नेक्स्ट पार्टमध्ये मी सगळं ते घेऊन येणार व्यवस्थितरित्या आणि आपण त्यावर डिस्कस करूया. मित्रांनो, माझा ट्रेनिंग प्रोग्राम, एक अनाउन्समेंट मी बोललो होतो, माझा ट्रेनिंग प्रोग्राम स्टार्ट होत आहे जो की 45 अवर्सचा असतो. यामध्ये आपण डिटेल्स कम्प्लीटमध्ये डिस्कस करतो की कशा पद्धतीने प्राइस ऍक्शनला समजायला हवं, राईट. 5 यामध्ये आपण इन्स्टिट्यूशनल स्ट्रॅटेजीज, राईट, म्हणजे ऑपरेटर्सचे झोन सोबत कसं काम करायचं, ऑपरेटरच्या डायरेक्शननी कसं काम करायचं जेणेकरून आपल्याला हायली रिवॉर्ड मिळू शकते. तुम्ही कॉन्सेप्ट कुठे पण अप्लाय करू शकता, ऑप्शन, फ्युचर, फॉरेक्स, बिटकॉइन, कॅशमध्ये पण सगळीकडेच अप्लाय करू शकता. यामध्ये आपण डिटेल झोन मार्किंग कशा पद्धतीने केली जाते, रिस्क कशी कमाई करायची, हे तर फाउंडेशनमध्ये शिकतो. नंतर आपण स्ट्रॅटेजी शिकतो, ॲक्युरेट ट्रेड कसे आयडेंटिफाय करायचे याकरता आपण फॅक्टर्स शिकतो, राईट. सो हे कम्प्लीट मी 45 तासाचा एक ट्रेनिंग प्रोग्राम बनवलेला आहे. प्रत्येक सेशनला एक असाइनमेंट देत असतो तुम्हाला आणि ते चेक होतं. आपण नवीन सेशन चालू करायच्या आधी त्यामध्ये ते सगळं असाइनमेंट आपण डिस्कस पण करतो, जेणेकरून तुम्ही 40-45 घंटे कंप्लीट होत पण तर तुमच्या पायावर. इव्हन काही स्टुडंट हे अर्ध्यातच ट्रेडिंग पण स्टार्ट करून देतात, ज्यांना कॉन्सेप्ट जे मला पकडतात व्यवस्थितपणे, राईट. सो असा मी कंप्लीट ट्रेनिंग प्रोग्राम बनवलेला आहे. तर तुम्हाला इंटरेस्टेड असेल तर माझा नंबर मी इथे ऑलरेडी ठेवलेला आहे. बघा, कोणी नंबर शेअर पण शेअर नाही करत, राईट. सो आपल्याकडे असं नाही आहे की तुम्ही बोलू नाही शकत, आपण डिस्कस करतो सगळ्या गोष्टी, राईट. सो तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात मला. असंच माझ्या नंबर असाच घेऊन मला कॉन्टॅक्ट करतात, पुष्कळ स्टुडंट जॉईन करतात पण यूट्यूबवरनं, आणि मॅक्झिमम स्टुडंट तर रेफरन्सनंच येतात. माझे स्टुडंट ज्यावेळेस शिकून जातात ते रेफरन्सने पाठवतात त्यांच्या फ्रेंड्स किंवा फॅमिली मेंबर्सना. ठीक आहे. जर तुम्हाला वाटत असेल की एक खरंच आपल्याला डायरेक्शन पाहिजे मार्केटमध्ये, एक चांगला कॉन्सेप्ट पाहिजे आहे जो चार्टवर अप्लाय करून आपल्याला चांगल्या पद्धतीने प्रॉफिटेबल ट्रेडरकडे वळायचं आहे, सो तुम्ही बिंदास मला कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता, राईट. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण या सिरीजवरती आणखी व्हिडिओ बनवणार आणि डिटेलमध्ये थोडं डिस्कस करणार की ऑप्शन ट्रेडिंगला कसं समजायला हवं, काय समजायला हवं, राईट. चला then, आशा करतो व्हिडिओ आवडलेला असेल. Thank you everyone for watching.